महाराष्ट्राचा बाळ पुढारी म्हणून सर्वांना परिचित असणारा श्रीगोंदा तालुक्यातील घनश्याम दरोडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाबाबत NTV न्यूजचे प्रतिनिधी प्रमोद कुतवाळ यांनी मुलाखत घेतली आहे.
आता आपल्याबरोबर महाराष्ट्राचे लाडके पुढारी, छोटे पुढारी म्हणून सर्व परिचित असलेले घनश्याम दरोडे आपल्याबरोबर आहेत आणि मोदीजींनी जे नोटाबंदीबाबत जो निर्णय घेतला आहे तर त्या बाबतीतचं घनश्याम दरोडे यांचं काय मत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नोटबंदीबद्दल मोदी साहेबांचं प्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो दरोडे परिवारातर्फे. नोटबंदीचे असे फायदे की एका बाजूने समजलं दृष्टिकोन तर तोटा होतोय आणि एका बाजूने नफा होतोय. म्हणजे तोटा कसा, आता कोणत्याच मालाला बाजार राहिला नाही. पुन्हा कुठलाही माल असो, कांदा असो, बटाटा असो किंवा टोमॅटो असो, वांग तर वांग तर मार्केटला वतूनच द्यावं लागतंय, कोणी घेत नाही. पण जो काळा पैसा होता तो मोदी साहेबांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, दर दहा वर्षांनी पैसा बदलला पाहिजे. जसं पुस्तकं बदलतो तसं पैसा बदलला पाहिजे. म्हणजे पैशाचे काव्यसंग्रह रचून राहणार नाही. म्हणून हा मोदी साहेबांनी निर्णय घेतला. पण मोदी साहेबांना मी एक विनंती करतो की जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. तुम्ही जर शेतकऱ्यांकडे या सरकारने लक्ष नाही दिलं तर महिन्यात महिनाभरात मी आंदोलन उपोषण याची तयारी करणार आहे. आत्ताच महिन्यात तर मी उतरलो तर कुणाची ऐकाय नाही. म्हणजे प्रकरण चिघळायच्या आधी दुरुस्त करा. माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.